तुम्ही
बरं का, 1 लाख टक्के काय होणार आपल्याला आणि फक्त जाळी फक्त तिच्या पुढे पटकन पडली पाहिजे.
हा.
ओ काटे का कधी मोठी?
आहे पण कुचकी आहे.
थांबा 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 थांबा.
बटर नेट जाऊ दे की आधी.
पाय समोर ना, ते पाय बी धरल.
बघणार बघा, ध्यान ठेवा.
आहे, मी धरले, चला.
पापुसा कुठं आहे?
आहे, धरले, चला.
मुडक्याला धरा त्याच्या, धरा मुडक्याला.
निघताय तसं रोल.
ए, इकडून या, येतं की तिथनं?
मोठा आहे चांगलं हे मका.
मोठा आहे.
हे काय, इथं बी तार आहे की धरा.
त्यानं प्रयत्न केलाय बघा नक्याला थोडस.
नाही नाही, नक्या बिक्या त्याने वरबडून केलेला आहे, नका तोडून घेतलेला आहे.
वरबडून ते.
वर निघण्याचा प्रयत्न केलाय त्यानं भरपूर.
चालला चालला, अरे धमान धमान धमान.
नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा, आता आपल्याला एक कॉल आलता गांधीनगरवरून, तर आपण आता त्या गांधीनगरला निघालेलो आहे. एका विहिरीमध्ये एक कोल्हा पडलेला आहे. आपण वनविभाग खात्याला कळवलेला आहे. आता वनविभाग खात्याची गाडी येणार आहे आणि त्यातून बसून आपण त्या ठिकाणी जाऊन त्या कोल्ह्याला सुरक्षित बाहेर काढण्याचं काम करायचं आहे. चला, व्हिडिओ संपूर्ण बघायला विसरू नका. कुठं बसू? तिकडून का? ओके ओके ओके, चला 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 चला. बरीच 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 मंडळी आहे त्या ठिकाणी.
आलोय, बोललाय.
कॅरेट बांधलं म्हणजे काय, मला वाटतं कॅरेट बसेल कुठलं बस.
बसणार नाही.
विजय विजय, बटरफ्लाय तिथं जाऊन डायरेक्ट आडवी टाकली पाहिजे, त्याशिवाय तो येणार नाही. ह्या जर पडला आयला साहेब फोन केला नव्हता तू, क्रेन इथपर्यंत येत होती.
येत होती ना क्रेन.
क्रेन आली असती तर थोडक्यात काम झालं असतं. आता
काय आहे का नाही ना?
मोबाईल आहे.
काढून ठेवा दामान, दोरी बिरी बघा कशी आहे. हा.
हो, व्हिडिओ.
व्हिडिओ कोण करते? हा, क्षीरसागर साहेब.
व्हिडिओ आले.
दोन रस्ते दोन दोन तिन्ही बी रस्ते आहे का आता?
व्हिडिओ करता तुम्ही?
बरं का, 1 लाख टक्के काय होणार आपल्याला आणि फक्त जाळी फक्त तिच्या पुढे पटकन पडली पाहिजे.
हा.
ओ काटे का कधी मोठी?
आहे पण कुचकी आहे.
या जाळीला वापर करूया का?
माणूस आहे पण मी.
काठी लागावं होतं बारीक त्याला. ते उठून झालं ते
ओय, तिथं पापुंद्रा आहे.
थांबा थांबा सर, सर सर 2 मिनिटं सर, 2 मिनिटं थांबा.
तर तो पाय ठेवलेला पापुंद्रा आहे.
हा, आता बरोबर आहे.
व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या.
आलं का? तो खाली पडल
आलं नसतो.
तो घाबरलाय हो.
सर. काठी द्यावं, 2 मिनिट थांबा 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 थांबा.
ए, काठी द्या माझ्याकडे.
काठी लावतो विकास.
हो, तिकडे द्या काठी.
विठ्ठल ह्या बाजूने यायला लागेल रे. हो, त्याला काठी लय जड आहे, जड आहे.
फक्त काठी द्या माझ्याकडे.
एकाच द्यावं आहे ना.
थोडा थोडा
सर एक मिनिट, तुम्हाला एकट्याने आवरायचं नाही.
थोडा.
परत धरणार, काठी सोडून द्या परत एकदम. हा.
ते घाबरलंय हो, घाबरल्यामुळे ते
गेलं म्हणजे
थोडं गेलो होतं, पुन्हा बाहेर बाहेर काढलाय.
नाक्यावर होती होती खचकून ती.
ए थांबा, दगड दगड जाऊ दे, दगड जाऊ दे.
आता दगड गेला पाहिजे.
दगड कशात गेलाय?
दगड जाळीत गेला का?
नाही नाही,
नाही नाही.
जाळीत नव्हताच तो दगड.
ए अविनाश,
विठ्ठल, तिकडून
तो तिरका ऊस घ्या, तिरका ऊस घ्या. काठी
काठी लय जड आहे.
थांबा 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 सर, थांबा.
ही घेताय का खापर कसं आहे?
काठी मोडून देऊ का? हो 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 हो, ऊस द्या.
हो, खापर कसं आहे? ऊस घ्या ऊस.
हो, ऊस आहे वाकडाचा.
धडून एक जण इथे आहे की मग त्यांना टाकलं.
ते तिकडे चालले.
यायला आली, यायला. थांबा जरा.
अरे एवढी छान विहीर आहे, तुम्ही पायऱ्या बिऱ्या काय तर करायला पाहिजे होतं राव.
ती मालक आहे तेव्हा ती पलीकडे.
दमानं जा विठ्ठल.
मालक, ते तुमच्यासाठी.
विठ्ठल.
हा, एक मिनिट सर, एक मिनिट. हा
थांबा, आता त्याला बसायला
थांबा थांबा सर, तुम्ही नीट धरा.
विठ्ठलचा खुळू द्या, विठ्ठलचा खुळू द्या. थांबा.
हे फक्त दावून द्या मला.
वाकडा धरा. नाही नाही, वाकड्या नाही अवसर अवसर.
ए, वाकडा घेऊ नकोस. ती काठी की काठी विठ्ठल.
ए, ऊस नाही, काठी पाहिजे.
2 मिनिट
होय, ती बापूंद्रा आहे अविनाश.
दुरी हाताने धर, दुरीला धर.
ए हो, ढकल फक्त, त्याला उचलू नको.
सर, बराबर ती येणार आहे बरं का, मी बराबर ढकलतो.
काय कर, पाठीमागून उचल, तुला सांगतो, पाठीमागून उचल फक्त, इथून उचल, पलीकडून उचल, असं उचल. इथे पोटा खाली घाल.
थांबा थांबा थांबा, 2 मिनिट 2 मिनिट सर.
घाल पोटा खाली, उचल उचल वरे.
पाय जाऊ दे त्याला. अरे.
थांब.
नाही नाही, पाय गेला पाहिजे, खाली जाईल.
ए,
वरून दाबून धरा खाली ती. हा, खाली दाबून धरा.
तोंडापासून, तोंडापासून ढकला की तोंडापासून. हा, जाते तोंडापासून हे कर की एकदम ढकल.
थांब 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 थांब, विठ्ठल उचल, तू नको.
हां थांबा.
आणि इकडे
अहो सर, ते एकट्याला नाही होणार हां,
तुम्ही हे करा असं.
हा,
तुम्ही धरा तर मी ढकलू का सांगा
धर ढकल.
ते ताकद आहे त्यात.
ते आवळून बसते हो चिटकून.
हा.
सर? धरा तुम्ही, मी बरोबर घालतो.
नक्की यावं ते नक्की.
आता नीट ढकलू नको हा.
गेलं गेलं ते, थोडं गेलं, थोडं.
वरून खाली दाबून धरा ती जाळी.
काय झाली हो?
शिफ्टी आहे शिफ्टी. पहिला अजून एक जाळी टाकली असती खाली.
थांब थांब थांब
हा, आली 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 बघ. हा, ढकलू का सर?
थांब थांब थांब
घेऊ काय जाळी दुसरी?
बघा सर. हो, ढकलतो त्याला.
थांब थांब, पाय तू
हा बघ
पाय
उचल.
ये नंतर जाऊ.
हो रश्शी आहे का आपल्याकडे? एक रश्शी काढा. हो गळ्याला फास्ट टाका, लय याम करत बसू नका. हो सर,
खाली जाऊन देऊ नका.
हो लय माणसं तिकडे दिसत नका, इकडं इकडं
हो सर, सर जर नको येत असेल त्याला बसू द्या तिथं. थांबा, काढा ती नेट सगळं. आपण कुठलीच गळ्याला फास्ट टाकला तसा टाकू. थांबा मी आलो खाली. हा नाही नाही, गळ्याला फास्ट टाकून 2 मिनिटात वर घेऊ.
मी काय म्हणतो, काय करा माहिती का?
हा थांबा सर, थांबा मी आलो.
खाली जाळी टाकूया, खाली खाली.
हो नाही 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 नाही, ऐका हो सर, तुम्ही नका हात घालू.
ग्लोजच द्या.
हो बघा, ए
रस्सी पाहिजे ना?
कशी आणि
मी तुला नोट करून देतो. इधर आप जाओ, इधर.
नाही पडत त्या आत पडतंय ते. हा जाळी फक्त जाळी हलवू नका.
हो
वर येऊन थांबले तसं का काय
नेट पण ढकलायचं
नीट म्हणजे कसं ते शर्ट घालायचं
आज होतो
हो हो साहेब ठीक आहे.
हे नको. मी धरू का नेट सांगा? नेट तुला धरता येणार.
ए ए अविनाश, हा बघ ही त्या गळ्यात फक्त अडकव.
हा बोला. ए उतरू खाली मी.
ए थांबा थांबा, ही फास्ट घ्या.
हो खापरकर साहेब.
ए बाया ग्लोजच द्या, तुम्हाला सांगतो.
हा ग्लोज न काय करणार? नाही नाही,
नेट द्या.
ए आणलं काय?
ग्लोज न उलट ते येत नाही, ग्लोज फाटतंय.
मी काय म्हणतो, डायरेक्टली कॅच करतो ना.
ठीक आहे, फास्ट डायरेक्ट अडकव. तो तिथं बसला की नाही, तो तिथं मुंडकं पण हलवत नाही. काठीनं नुसता फास्ट त्याच्या इथं अडकवा आणि वडा, लगेच अडकते. काय करता बी? हो तिथं असं बघ, तिकडे बघ,
जाळी ती पाहिजेच तिथं.
मी धरलंय का तुम्ही टेन्शन घेऊ नका.
ही आपले फास्ट करतो की नाही, त्यात जस्ट अडकवलाय, त्याच्या गळ्यापाशी गेला की तू काठीनं नुसती खाली सरकवायची इथं.
ओके ओके.
हा
त्याच्या पुढं
भाई मी काय म्हणतो, मी खाली उचलतो.
हा नको, अहो याने एकदा ट्राय करा, लगेच होऊन जात
ए, खाली नको.
ट्राय करूया रे.
हे का 2च मिनिटात. का मी येऊ खाली?
मी खाली उचलतो कारण कसं त्याच्या गतीत ठेवण्यापेक्षा डायरेक्ट नेट खाली याच्यामध्ये जर टाकलं
या खाली या, खाली खाली
बाहेर पाहिजे.
असतं ना,
कुठे द्या, मला पोहायला येत नाही, मला काढणारा माणूस असल्यामुळे मला काय हरकत नाही.
बटरमध्ये टाकतो त्याला उचलून.
बाकी सगळ्यांना पोवा येते.
आहे आपल्याकडे भरपूर आहे, काय काय काढाय.
जिवंत काढा माहित झालं.
आम्ही लगेच उड्या टाकणार नाही.
इकडे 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 या.
फक्त आम्हाला मिठी घालणार माहिती झालं, नाहीतर आमच्या सकट खाली घेऊन जाताल.
कसं आहे, एकट्यानं जायचं नसते.
ते नको रे.
ती रशी कसली आहे?
काय
मोकळे
द्या इकडे ती. हो ती सोडा.
होय, तू बेड्या जाळी खाली लावा, ते जाळीत उडी टाकते वरनं.
मी काय म्हणतो माझा ऐका.
तिथं हाल ना जागलं तिथनं.
हलवायचं ना, पडतंय खाली. ती तुम्ही जाळी लावल्या त्यामुळे इकडे येणार झाले ते.
थांबा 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 थांबा.
पहिलं बटर नेट जाऊ दे की आधी.
पाय सांभाळू ना, ते पाय बी धरल.
बटर नेट लावा, लावा खाली. खाली का तुम्ही खाली?
आवाज बघणार बघा, ध्यान ठेवा.
आहे मी धरलंय, चला.
ते तुम्ही करा.
चला पापुत्रा कुठं आहे?
तोशीफ जरा खाली,
आहे धरलंय, चला.
तोशी दोघं दोघं आहेत बरं का.
जरा खाली.
मुडक्याला धरा, त्याच्या धरा मुडक्याला.
बटर खाली करा.
हा हा पूर्ण पोचत नाही.
साबण खाली.
घरा गेलं तर
ए शूटिंग चालू ठेवा.
ठीक आवाज.
राहू दे, राहू दे जरा. त्या लय लय फोर्स देऊ नका आता याच्यावर, याच्यावर लय फोर्स देऊ नका. हा नाही, त्या मुंडक्यावर पाय तसा त्याच्या. 1 2 3, 1 2 3. हा
हो हो नको नको नको.
ए नाही नाही, बाजूला गेला.
हा, उचला वर, वर घ्या, वर वर तसाच घ्या वर. हा टाका पायापासून. हा
हा जाऊ द्या.
थांबा. 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब.
काठी घ्या, काठीवर घ्या, काठीवर काठीवर घ्या, काठीवर.
काठी वर घेतली.
हा थांबा थांबा थांबा, बटर वर घ्या.
सरक सरक तू सरक सरक
दमा दमा दमा, हळू घ्या, हळू.
सरक तू सरक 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 आता.
बटर वर द्या आता.
साहेब तुम्ही यावर ए त्यांना घे, ते सोड, कोल्ह्यात जाऊ दे तिकडे, तू इकडे आता.
द्या की वर, वर वर द्या की वर द्या.
नाही नाही देतो वर कोल्हा, तू ये इकडे.
हा
पहिला साहेबांना हात दे,
थांबा थांबा, तरी पाहिजे का येऊ?
त्यांना हात द्या. ओ तिथं मध्ये पाय देऊ नका, सरक तिकडे मैदानात घे. ओ ही रश्शीवाली घ्या.
इथंच घ्या, इथंच घ्या. हा ही द्या इकडं.
ए विजय ये इकडे इकडे.
हा आलोच.
द्या इथं, इथं आहे आम्ही.
ते कोणाची विहीर आहे? नाव काय?
थांबा थांबा थांबा, 2 मिनिट थांबा.
सावकाश सावकाश सावकाश.
तसंच धरा लांब अंगापासून.
घ्या तिकडे पलीकडे मैदानात.
इकडे वर, तिकडे वर घ्या, वर इकडे जाऊ द्या बाहेर तिकडे गाडीकडे जाऊ.
इथनं चढा की, इथनं या.
ए करून या.
अरे तिथं पायऱ्या आहेत.
थांब थांबा, निघतंय तसं रोल.
अरे चाल ना.
इकडून या, येतं की तिथनं?
मोठा आहे चांगलं हे मगापेक्षा लय मोठा आहे.
मोठा आहे.
ठीक आहे, इथं बी तार आहे की धरायला.
त्यानं प्रयत्न केलाय बघा नक्कीला थोडस हे झालंय,
नाही नाही, नक्या बिक्या त्याने वर वडून केलेला आहे, नका तोडून
नाही प्रयत्न,
वर बडून ते
घेतलेला आहे.
वर चढाय प्रयत्न केला.
वर निघण्याचा प्रयत्न केलाय त्यानं भरपूर.
त्यासनी द्या हात वर काढावं.
नक्की निघून गेली ती काय ती?
हे काय झालं आठवण आठवण करा.
विठ्ठल हात घे, हात घे, हात घे.
मी नक्की निघून गेली ती.
खपर कर, खपर.
सर आले.
चल ए ते पिंजरा काढा गाडीत तोच पिंजरा
मला कशाला नेताय? ते जाळी घ्या.
सोडूया की,
हो सोड्या इथंच.
ए, सोडा सोडा, ती काय इकडे वर वर
सोडूया. हे आहे तो तोंड
तिकडं मैदान,
घेऊया, वर घेऊया, वर घेऊया.
व्यवस्थित आहे, सोडूया.
मैदानात सोडा, मैदानात वर साहेब उचलून घ्या तिकडे पलीकडे.
हा व्हिडिओ करायला पाहिजे सोडताना.
एक मिनिट थांबा, 2 मिनिटं.
जिपेट फुटू दे थांबा.
आणि हिर पळत येऊन हिर टाकते गाडी.
बर व्हिडिओ कोण घेत आहे?
मॅडम घेतो.
चला या साहेब इथे.
चालला चालला. अरे धमान धमान धमान.
चला चला.